आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Kusumtai आंतरराष्ट्रीय प्रकाशन नागपूर व महाकवी सुधाकर गायधनी प्रतिष्ठान खापा यांच्या संयुक्त विद्यमाने कविता संग्रह प्रकाशन व महाकवी सुधाकर गायधनी यांच्या नागरी सत्कार समारंभ खापा नागरी तेरा जानेवारी सोमवारला बाय बाबासाहेब केदार सामुदायिक भवन पोलीस स्टेशनजवळ नवीन वस्ती खापा येथे पार पडला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय राऊत, डॉक्टर अलका झाडे, प्राध्यापक सुनील सावरकर, ऋषिकेश सावरकर, प्रतीक सावरकर, मोसम सावरकर, डॉक्टर श्वेता गरतकर, कवयित्री माला पारधी आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी गायधनी प्रतिष्ठान व खापा नगरवासियांच्या वतीने महाकवी सुधाकर गायधनी यांना शाल, श्रीफळ, मोरपंख व ट्रॉफी देऊन नागरी सत्कार करण्यात आला. तर महाकवी सुधाकर गायधनी यांच्या हस्ते कवयित्री डॉक्टर मंजुषा सुनील सावरकर यांच्या कृष्णमंजिरी या कविता संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी महाकवी सुधाकर गायधनी यांनी आपले विचार व्यक्त करताना खापा हे गाव माझी जन्मभूमी असून या नगरीतील नागरिकांचे माझ्यावर खूप प्रेम आहे. त्यांचे उदाहरण म्हणजे माझ्या नावाने माझ्या जिवंतपणीच्या नगरीत महानगरपालिकेचे नगरपालिकेचे महाकवी सुधाकर गायधनी उद्यान बनविण्यात आले आहे व आज माझ्या नागरिकांनी नागरी सत्कार केला, त्याबद्दल मी खापा नगरवासियांच्या फार आभारी असल्याचे मत गायधनी यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, बाहेरगावून आलेल्या नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर अनुजा नन्नावरे यांनी केले तर आभार मकसूद शेख यांनी मानले. कार्यक्रमाचे यश यशस्वीकरिता श्रद्धा डेकोरेशनचे संचालक मिलिंद बुर्डे, महाकवी सुधाकर गायधनी प्रतिष्ठानचे सभासद मुकेश देशमुख, गणेश येनुरकर, आनंद मेहन कोत्रे, रमेश रोकडे, संजीव मासुरकर, कलाम शेख, सुरेंद्र गबने गुरुजी, मकसूद शेख आदींनी विशेष सहकार्य केले. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.